सगळे टी व्ही चॅनल्स, कोणताही टी व्ही चॅनल लावा तुम्ही, त्याच्यामध्ये सगळे बी जे पी प्रणितच दिसतंय.
हम्म, हम्म. कागदपत्रामध्ये अ, गुंतवून ठेवायचं, बिझी ठेवायचं आणि मेन विकासाचा मुद्दा जो आहे याच्यापासून अ, भरकटवायचं, याचा याचा विषयच अ, येऊ द्यायचा नाही.
लाडकी बहीण योजनेच्या बॅनरसाठी काहीतरी अडीचशे कोटी असे काहीतरी खर्च झालेले मी वाचलं.
खर्च झाला.
दुसऱ्या बाजूला शिक्षणावरचं बजेट आता कमी केलंय.
हम्म, हम्म, हम्म.
जे शिक्षक आहेत त्यांना गाजर दाखवलंय, जुनी पेन्शन योजना आणू.
हम्म, हम्म.
एका बाजूला यांना फुकट दिलं जातं, तर दहा दहा वर्षे शिक्षक हे लोक बिनपगारी कामं करतायत.
हा, हा.
ज्येष्ठ नेते त्यांनी आपल्या पदरात घेतलेत, गुवाहाटीला पाठवलेत.
<laughs> प्राध्यापक अ, प्रा- साबण.
मग प्राध्यापकांना विकत घेणं एवढं काही अवघड नाही.
हम्म, हम्म, हम्म. आता काही म- मराठा आंदोलक जे जरांगे पाटलासोबत होते त्यातले काही आंदोलक फोडले गेले, बावीस बावस्कर सारखे अ, महाराज असेल किंवा आता अ, सराट्यांची भाषा आपल्याला बदलली बदलली दिसते आहेत, ते यामागे अ, नेमकं काय कारण आहे? म्हणजे अ, जरांगे पाटलाचं आंदोलन मोडीस काढायचे, त्यांचे साथीदार बाजूला करायचे, अ, काय नेमकं असणार?
हे पहा, आता एवढ्या मोठ्या राजकारणातले पवारांचे पुतणे उपमुख्यमंत्री त्यांना फोडलंय.
हम्म, हम्म. <laughs>
एवढ्या मोठ्या राजकारणातले उद्धव ठाकरेंच्या सोबत असलेले खांद्या खांद्याला लावून चालणारे जवळचे त्यांना फोडलं, त्यांना मुख्यमंत्री केलंय.
मंत्रिमंडळ. हो, हो.
आता मग हे सामान्य प्राध्यापक किंवा सामान्य पत्रकार यांना फोडणं काही तितकंसं अवघड नाही. सगळे टी व्ही चॅनल्स, कोणताही टी व्ही चॅनल लावा तुम्ही, त्याच्यामध्ये सगळं बी जे पी प्रणितच दिसतंय.
हम्म, हम्म.
आता अलीकडे वस्त्रहरण होत असल्यामुळे चॅनल थोड्याशा बातम्या ते द्यायला लागलेत. तुम्ही मराठी चॅनल्स आणि हिंदी चॅनल्स, भारतातल्या सर्वांगीण बातम्या मराठी चॅनलमध्ये येतच नाहीत, त्या बाकीच्या हिंदी चॅनलवर पाहाव्या लागतात.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. बरोबर. हम्म, हम्म, हम्म.
म्हणजे महाराष्ट्रातल्या लोकांना डोळ्यावर पट्टी बांधायला लावणं हे सत्ताधारी काम करताय सध्या सग सर्व प्रकारच्या मीडियामधून, आणि मीडिया त्यांच्यापर्यंत बातम्या पोहोचू नयेत याची खबरदारी घेत आहे.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर. हम्म, हम्म, हम्म. हा, तुम्हाला असं वाटतं की जनतेला ह्या गोष्टी कळत नाही, जनता अ, सगळे काही बघत आहे?
जनतेला सगळ्या गोष्टी कळतात. आता तुमची लाडकी बहीण एक कोटी वीस हजार नोंदणी झाली, प्रत्येकाला आता साधारणतः पाच पाच हजार द्यायचे आहेत, तीन महिन्याचे दीड दीड हजार प्रमाणे साडेचार साडेचार हजार द्यायचे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
एवढा बजेट तुमच्याकडे आहे का?
हम्म, हम्म.
एका बाजूला ते म्हणतात मग मी काय शेतं विकू, आधी पाणी संपलं होतं तेव्हा त्यांनी म्हटलं मग धरणात मी करू.
हम्म, हम्म.
म्हणजे अशा प्रकारचं वक्तव्य हे सगळे नेते करतायत <laughs> आणि घोषणा मात्र करतायत. घोषणा ह्या कशासाठी आहेत?
तर या सगळ्या जनतेची आता सर्व पक्षांनी ते फॉर्म जमा केलेत लाडकी बहीणचे.
हा, बरोबर, हो.
आता खालच्या पट्ट्यामध्ये काही गावांमध्ये मी पाहिलंय, हजार हजार रुपये द्या, तुमचं आधार कार्ड द्या, तुमचं नाव आम्ही परस्पर नोंदवतो.
हम्म. हम्म, हम्म.
आता त्यांचे हजार हजार रुपये गेलेत, त्यांना लाडकी बहीणमध्ये नोंदवलं जाणार नाही किंवा काही मिळणारही नाही, हे तितकंच खरं आहे.
सरत चालू आहे, अनेक ठिकाणी चालू आहे.
हां, अनेक ठिकाणी चालू आहे. सर्वे सायबर कॅफेवाले त्यांचं पोट भरण्याचा हा एक उद्योग सरकारने त्यांना लावून दिला आहे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
आधी दहा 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 वर्षात आधार कार्ड किंवा तुमचं ओळखपत्र हे रिन्यू करा हे नियम लावलेत. आता एवढंच नाही तर के वाय सी, तुम्ही इन्कम टॅक्स भरलाय मागच्या महिन्यामध्ये, तरी सुद्धा आता के वाय सी करा.
हम्म, हम्म.
आता स्टेट बँकेमध्ये तुमचे दोन दोनशे लोकांच्या रांगा आहेत.
बरोबर.
ज्यांनी इन्कम टॅक्स भरला त्यांचं पॅन कार्ड, आधार कार्ड सगळं तुमचं अटॅच आहे.
म्हणजे सरकार, आपण गावोगावी जातो, एखाद्या गावी लाडक्या बहीण योजना असेल, तो लाडका भाऊ योजना असेल, अशा अनेक असंख्य योजना आहेत. सगळ्यांच्या हातामध्ये आपल्या गावागाव कागदच दिसतात, का-, कागदच दिसतायत, गर्दी दिसतायत.
काय काहीतरी चॉकलेट देत आहेत, ते कागद देत आहेत, सगळीकडे गर्दी आहे, सगळीकडे गर्दी.
लोकांना ह्या कागदपत्रामध्ये, अ, गुंतवून ठेवायचं, बिझी ठेवायचं आणि मेन विकासाचा मुद्दा जो आहे याच्यापासून, अ, भरकटवायचं, याचा, याचा विषयच, अ, येऊ द्यायचा नाही, असा काही सरकारचा प्रयत्न असेल.
तो सरकारचा डाव आहे. लाडकी बहीण झालं किंवा आता लाडका भाऊ झालं, त्यामध्ये आता आणखी दहावी पासवाल्यांना दहा हजार, बारावी पासवाल्यांना बारा हजार, ग्रॅज्युएटवाल्यांना पंधरा हजार दर महिन्याला देणार, लाडकी बहीणला पंधरा पंधरा हजार देणार. यांच्याकडे दहावी पास झालेल्या मुलांची संख्येची आकडेवारी तरी आहे का? बारावी पास झालेल्यांची आकडेवारी तरी आहे का?
हम्म, हम्म.
महाराष्ट्राचं जेवढं बजेट आहे तेवढं बजेट यावर ते खर्च करणार आहेत, बाकीच्या सगळ्या विकासाची कामं त्यांना ठप्प करायची आहेत.
हम्म, हम्म, हम्म.
असं करायचं आहे का? का फक्त या घोषणा करायच्या आणि करायचं काहीच नाही?
असाही असू शकतो प्रश्न.
हां, नेमका या घोषणा करायच्या, सत्तेवर यायचं आणि नंतर मग जनतेला लुटायचं, असाच हा प्रकार आहे.
आ, दुसरं असं की, अ, जेव्हा एकोणीसशे बहात्तरला दुष्काळ पडला होता त्यावेळेस, अ, नाईक साहेब, अ, आपले मुख्यमंत्री होते, हरित क्रांती आणली.
हरित क्रांती आणली त्यांनी,
त्यावेळेस त्यांनी, अ, जनतेला, अ, सिंचनाचे कामं करून घेतले, बंधाऱ्याचे कामं करून घेतले, रोजगार हमीचे कामं करून घेतले आणि त्या बदल्यात धान्य दिलं, फुकट काम करून घेतलं नाही. आणि म्हणजे त्यावेळेस सुद्धा अशा स्कीम, अ, लागू शक-, अ, करू शकत होते, परंतु त्यांनी ते फुकट पैसे दिले नाही, विना मेहनत पैसे दिले नाही. त्यांच्याकडनं मु-, श्रमाच्या बदल्यामध्ये, अ, श्रमाच्या आताही असं काही करू शकत होतो आपण.
श्रमाच्या बदल्यात दिलेत. आपण मागच्याच वेळेस सांगितलं होतं की बीजेपी सरकार म्हणतंय हमने अस्सी कोटी जनता को सब अनाज वगैरे फ्री दिया, म्हणजे ऐंशी कोटी जनतेला फुकट दिलंय. दुसऱ्या बाजूला म्हणतात पंचवीस कोटी जनता आम्ही दारिद्र्य रेषेच्या वर आणली, जे काँग्रेस फक्त घोषणा करते आम्ही वर आणली. आता ऐंशी कोटी आणि पंचवीस कोटी म्हणजे एकशे पाच कोटी झालेत.
हम्म, हम्म, हम्म.
भारताची लोकसंख्या फक्त एकशे चाळीस कोटी आहे, उरले पस्तीस कोटी, त्यातले पाच कोटी समजा मोठे कारखानदार वगैरे असतील. मग उरलेले सामान्य जनता जी आहे, मध्यमवर्गीय, त्यांनीच काय घोडं मारलं, त्यांनाही फुकट द्या ना.
हम्म, हम्म, हम्म.
म्हणजे शेतकरी सुद्धा शेती करणार नाही, त्यांनाही देऊन टाका, बिघडलं कोणतं?
म्हणजे अ, अ, म्हणजे सवय लावल्या जात आहे नागरिकांना, क- कष्टाचं कष्टाचं काम न करता तुम्हाला फुकट पैसे मिळणार.
सवय लावल्या जात आहेत. आणि दुसरी गोष्ट, तुम्हाला असं फुकटच द्यायची जर सुरुवात केली, फुकटच द्यायची सवय लावली तर लोक आता नेमकं काय करायचंय सरकारला? आधी सोसायट्या होत्या, बँका होत्या, शाळा कॉलेजेस होती, यामध्ये सामान्य जनता किंवा पाटीलकी होती गावातली, त्या पाटीलकीच्या पाटलाच्या वाड्यावर सर्व समाज यायचा.
हम्म, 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 हम्म. बरोबर.
तेळी, तांबोळी, महार, चांभार, सुतार, लोहार काय असतील ते सगळे यायचे.
हम्म, हम्म.
म्हणजे गावगाडाचं जे रहाटगाड सुरू होतं त्याला ब्रेक लावला गेला. आता त्या सुधारणा होऊ नयेत असं मी म्हणणार नाही,
हम्म, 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 हम्म.
परंतु त्यामागे पाटलाकडे हे सगळे यायचे. म्हणजे ते मळणीच्या वेळेला, आपली धान्य काढणीच्या वेळेला प्रत्येकाचा वाटा प्रत्येकाला ते द्यायचे, वर्षभर ते काम करायचे. आता पाटलाकडून हे सगळे लोक काढून घ्यायचे आहेत, त्याच्या कारखान्यातून सगळे लोक काढून घ्यायचे, त्याच्या बँकेतून हे सगळे लोक काढून घ्यायचे.
हम्म.
यासाठी तुम्ही फुकट घ्या, म्हणजे पाटलाच्या शेतात जाऊ नका, मजुरी करायला जाऊ नका, कारखान्यात जाऊ नका, बँकेत जाऊ नका, म्हणजे सगळे व्यवहार ठप्प करा.
हम्म, हम्म, हम्म.
सगळे व्यवहार ठप्प केल्यानंतर म्हणजे तुमच्या बरोबरीने हे प्रस्थापित किंवा जे श्रीमंत मध्यमवर्गीय आहेत ते तुमच्या बरोबरीने येतील, त्यांच्या शेतीवाड्या वगैरे विकायचा विचार करतील, ते तुमच्या बरोबरीने येतील. मग आम्ही सगळ्यांना फुकट देऊ. मग फुकट कुठून देणार ते? आकाशातून देणार का? धान्य कुठून आणणार? कारखाने उभे करणार का धान्याचे? शेतकरी जर तुम्ही मोडून टाकला तर पुन्हा भारत उभा राहू शकत नाही.
हम्म, हम्म. शेती व्यवसायच मोडीत काढायचा आहे, भांडवलशाही आणायची, कारखानदारी कारखानदारी आणायचं.
कृषी भांडवलशाही आणायची. आणि मागे हरित क्रांती आणली होती नाईक साहेबांच्या काळात, त्या योजना राबवल्या. आताही गावागावातून योजना राबवल्या जात आहेत, सगळे कार्यकर्ते काम करतायत, त्यांचे बॅनर चिटकवायचे काम करतायत.
हम्म.
आता तुम्ही पाहिलं असेल, लाडकी बहीण योजनेच्या बॅनरसाठी काहीतरी अडीचशे कोटी असे काहीतरी खर्च झालेले मी वाचतोय.
खर्च झाला. हम्म, हम्म.
म्हणजे निव्वळ तुम्ही जाहिरातीवर खर्च करायचा, प्रत्यक्ष योजनेवर खर्च करायचाच नाही.
हम्म, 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 हम्म.
आता लाडकी बहीण योजना ही फ्लॉप ठरणार आहे, पण तरी सुद्धा जाहिरातीवर प्रचंड खर्च करून ते मोकळे झालेत.
हम्म, हम्म.
दुसऱ्या बाजूला शिक्षणावरचं बजेट आता कमी केलंय.
हम्म, हम्म, हम्म.
जे शिक्षक आहेत त्यांना गाजर दाखवलंय, जुनी पेन्शन योजना आणू, परंतु वर्षानुवर्ष दहा दहा वर्षापासून काही लोक बिनपगारी कामं करतायत.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, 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 हम्म.
एका बाजूला यांना फुकट दिलं जातं, तर दहा दहा वर्षे शिक्षक हे लोक बिनपगारी कामं करतायत.
हा, हा.
मग त्यांना सुद्धा शाळेवर तुम्ही नेऊन द्या ना, बिनपगारी जे शिक्षक आहेत त्यांना रॅशन द्या ना महिन्याचं.
हम्म, हम्म, हम्म.
म्हणजे एका बाजूला तुम्ही नोकरीवर आहात असे दाखवायचं, म्हणजे तुम्हाला कोणत्याच योजनेपासून वंचित ठेवायचं, कोणत्याही सोयी सवलती द्यायच्या नाहीत, आणि दुसऱ्या बाजूला जे काहीच करत नाहीत त्यांना सगळं काही द्यायचं.
वंचित ठेवायचं. हम्म, हम्म.
म्हणजे उद्या जे काहीच करत नाहीत त्यांना सगळं काही फुकट सरकार देतं, त्यांचा हेवा बाकीच्या लोकांना लागावा आणि त्यांनी सुद्धा कामधंदे बंद करावेत आणि त्यांच्या गटात जावं, अशी ही योजना आहे.
हम्म, हम्म. श्रम प्रतिष्ठा कमी होत चालली याची.
कमी होत चालली. म्हणजे आता हे आरक्षण जे आहे आरंग आरक्षणाचा प्रश्न वास्तविक आता सराटे साहेब काय बोललेत, हे शरद पवारांनी केलंय.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. हो हो.
शरद पवारांच्या काळात त्यांनी जनतेला फसवलं, मराठ्यांना फसवलंय.
हम्म, हम्म.
म्हणजे आधी बीजेपीच्या विरोधात बोलणारे आता बीजेपीच्या फारमध्ये बोलायला लागले.
हो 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 आश्चर्य वाटायला लागलंय.
हा, आश्चर्य वाटायला लागलं. दुसरी बाब अशी की शरद पवारांच्या काळात जर पस्तीस टक्क्याचा अठरा टक्क्यावर आलं, मराठी कुणबींचं नावं त्या दोन यादीतून वगळण्यात आली,
हम्म.
मग जर सरकार नावं वगळू शकतं, सरकार नावं टाकू शकत नाही का?
हा हा हा.
सरकार जर अठरा टक्क्यावरून चौतीस टक्क्यावर ओबीसी नेऊ शकतं
हम्म हम्म.
बाकीच्या ओबीसीसाठी, पुन्हा अठरा टक्क्यावर आणू शकत नाही का?
बरोबर.
मग पन्नास टक्क्याच्या बाहेर जात आहे सगळं, असं जे बोंबा मारतात.
हम्म हम्म.
अहो तुम्ही आधी ज्या चुका केल्या दुरुस्त करा.
बरोबर.
मोदी रात्रंदिवस ओरडतात, नेहरूंनी या चुका केल्या, गांधींनी या चुका केल्या, काँग्रेसनी या चुका केल्या. अरे पण त्यांनी चुका केल्या असेल, दहा वर्षापासून तुम्ही आलात ना, त्या दुरुस्त करा ना. मग त्या दुरुस्त करण्याऐवजी तुम्ही जुनं रडगाणं लावायचं की यांनी अशा अशा चुका केल्या, शरद पवारांच्या नावाने बोंबा मारायच्या, पण त्या बोंबा तुम्ही आता मारतायत.
हम्म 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 हम्म.
आधी तुम्ही विरोधी पक्षाच्या बोंबा मारत होते, आता शरद पवारांच्या, आता तुम्ही प्रस्थापितांच्या बाजूने गेलात आणि विरोधी पक्षावरच बोंबा मारतायत. म्हणजे याचा अर्थ तुम्हाला चॉकलेट दिलं जातंय.
हम्म
जे जे विरोधी बोलतील त्यांना चॉकलेट द्यायचं आणि आपल्या पक्षात घ्यायचं.
हम्म हम्म हम्म.
मोठमोठे ज्येष्ठ नेते त्यांनी आपल्या पदरात घेतलेत, गुवाहाटीला पाठवलेत.
<laughs> प्राध्यापक अ, प्रा- सावंत.
मग प्राध्यापकांना विकत घेणं एवढं काही अवघड नाही.
हम्म हम्म हम्म.